महाराष्ट्रामध्ये माझ्या माध्यमातून एक वेगळा प्रयोग झालेला असं मला वाटतंय कारण साहेब आज माझ्या पाठीमाग घरात कोणी आमदार भाऊ खासदार किंवा कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना कुठलीही संस्था पाठीमाग मोठी नसताना माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाला जी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने जी उमेदवारी देण्यात आलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांचे आभार मानतो एका शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी देऊन संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मुलांचा मुला महाविकास आघाडी सन्मान केलाय असं मला वाटतंय त्याच पद्धतीनं अनेक वर्ष आदरणीय पवार साहेब महाराष्ट्र राज्य पुस्तिकी परिषदेचे अध्यक्ष आहेत पण गेल्या अनेक दशकांपासून अनेक वर्षांपासून कुठल्याही महाराष्ट्र केसरी किंवा हिंद केसरी पैलवानाला आजपर्यंत एखाद्या मोठ्या निवडणुकीची उमेदवारी मिळण्याची मिळण्याचा प्रसंग कधीही आलेला नाही खरंतर तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आज एका डबल महाराष्ट्र केसरीला लोकसभेसारख्या देशातल्या सर्वात मोठ्या निवडणुकीची उमेदवारी तुम आदरणीय पवार साहेब आहेत उद्धव साहेब असतील काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते असतील यांच्या माध्यमातून एका पैलवानाला जी उमेदवारी दिलेली आहे ती उमेदवारी सर्व महाराष्ट्रातील परिवारांचा आपण सर्वांनी सन्मान केलाय असं मला एक कुस्तीगीर म्हणून वाटतंय आज उमेदवारी जाहीर झाल्यापासून अनेकांनी विचारणा केली राजकीय पार्श्वभूमी काय किंवा जिल्ह्यासाठी योगदान काय पण मी जिथे जिथे जातोय तिथे प्रत्येकाला सांगत आलेलं आहे दोन हजार सात सालची जिल्हा परिषदेची निवडणूक आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या व आराबांच्या मार्गदर्शनाखाली वयाच्या बावीसाव्या वर्षी माझ मला स्वतःला पहिले मतदान करून समोरचा उमेदवार सलग तीस वर्ष निवडून येत असताना साहेब मी अवघ्या दहा मतांनी अटीतटीची निवडणूक जिंकून वयाच्या बावीसाव्या वर्षी माझी राजकीय कारकीर्द के सुरू केलेली आहे जिल्ह्यासाठी योगदान काय म्हणलं तर माझ्या कुस्तीची कारकीर्दी सर्व लोकांनी हो इथे बसलेले बघितलेली आहे अलीकडच्या दोन तीन वर्षाच्या काळामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये जे जे उपक्रम राबवले ज्या ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी जिल्ह्याचं आपल्या सांगली जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या नव्हे ना तर संपूर्ण देशाच्या नकाशावर कसं उठून दिसेल ह्या दृष्टीने मी प्रयत्न केले अठ्ठावीस वर्षानंतर या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची कथा मिळवून देण्यात तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला यश मिळालं पस्तीस वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरीची कथा ह्या सांगली जिल्ह्याला पुन्हा एकदा मिळवून देण्यात मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने यश मिळालं गोवन संवर्धन झालं पाहिजे ज्या आपण पूजा करतो तिचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून भारतातील सर्वात मोठी बेलगाडी स्पर्धा सांगली जिल्ह्यामध्ये भरवण्याचा सा। उपक्रम आम्ही आता मध्ये घेतला जय हिंद महारक्तदान यात्रा आजपर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून कुणाच्याही डोक्यात न आलेली कल्पना पंच्याहत्तर वर्षामध्ये आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान करावं ही आजपर्यंत न घडलेली घटना उपक्रम हा सांगली जिल्ह्याच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यामध्ये जय हिंद महारक्तदान यात्रेचं आयोजन केलं एक लाख जणांचं रक्तदान करून भारतासाठी व भारतीय सेनेसाठी देण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केला त्यानंतर भारतातील सर्वात मोठी ताणी उभं करण्याचं काम आज सांगली जिल्ह्यामध्ये चालू आहे म्हणजे एका सामान्याच्या शेतकऱ्याच्या मुलानं जिल्ह्यासाठी अजून काय केलं पाहिजे की तुम्ही माझी आज उमेदवारी मला लायक समजताल जी गोष्ट केली आजपर्यंत ती जिल्ह्यासाठी केली जिल्ह्याचं नाव मोठं होण्यासाठी केली पण साहेब आज आपल्या महाविकास आघाडीतील घटक पक्षातील ज्यांनी बंडोखरी केलेली आहे आता परत राजकारणातलं योगदान सांगितलं सामाजिक जिल्ह्यासाठी काय केलं हे सांगितलं नंतर तर गेली दोन दिवस झालं एवढंच ये सांगण्यात येते खरी शर्यत उमेदवारीची जी आहे की बीजेपीचा उमेदवार आणि अपक्ष उमेदवारामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार आमच्या बरोबरीनं जे जे त्या उमेदवारावर आमची जुरस होऊ शकत नाही असं सांगण्यात आलं आणि मीही त्या गोष्टीला संमती दिली की तुमच्या बरोबर माझी बरोबरी होऊ शकत नाही कारण तुमची उमेदवारी ही तुमच्या संस्था वाचवण्यासाठी तुमचं घर चालवण्यासाठी आणि माझी उमेदवारी ही सेवा समोर बसलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी माझी उमेदवारी महाविकास आघाडीने जाहीर केलेली आहे साहेब आज सांगली जिल्ह्याचं सा नाव तासगाव मध्ये आपण आज ही सभा आयोजित केलेली आहे तासगाव म्हणलं की संपूर्ण महाराष्ट्राच्या पुढे आराारामांचं नाव घेतलं जात खरखर ज्या आराबानी एक खेळाडू माझे म्हणून माझ्यावर आदरात प्रेम प्रेम केलं अगदी खुराकाच्या पैशाची सुद्धा व्यवस्था काही वेळेस आरााराबानी केलेली माझी त्याच सांगली जिल्ह्यामध्ये आदरणीय जयंतराव पाटील साहेब असतील काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा इतिहास या सांगली जिल्ह्यामध्ये आहे पण आज साहेब मला सांगताना एक सांगली जिल्हावासी म्हणून मला आम्हाला लाज वाटते ते काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय वसंतदा पाटील खर तर ते नाव एवढं मोठं आहे आहे एवढं की ते कुणीही पुसू शकत नाही पण आज त्यांच्या नातवावर भाजपची बी टीम म्हणून उभा राहण्याची वेळ आलेली आहे हे खर आपल्या चांगली आहे भाजपच्या भाजपची बी टीम म्हणून सर्वांच्या समोर आज ते उभा आहेत भाजपचं पाकिट घेऊन भाजपची पाकिट या चिन्हावरती समोर आपल्या आज उभा आहेत त्यामुळे त्यांची किंवा बीजेपीची या उमेदवाराची आपली बरोबरी होऊ शकत नाही साहेब आज एवढंच सांगतो शेवटचं तुम्हाला आज आराबांच्या तालुक्यामध्ये आपण आज आलात तासगाव कोटेमांकाळ तालुका आबांच्या वरती प्रेम करत होता तुमच्यावरती मी तितकाच प्रेम करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरही तितकाच प्रेम करतो आज लोकसभेचा चार तारखेला निकाल आहे तुम्ही इथे येऊन गेलाय त्यामुळं तासगाव कोटेमांकाळ मतदारसंघातून महाविकास आघाडीचा सा उमेदवार म्हणून मला इथनं पन्नास हजार निढ मिळणार एवढं मी एक अपेक्षा व्यक्त करतो एक उमेदवार म्हणून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र